डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे. ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. अवैध वाळू तस्करी करणारे ट्रॅक्टर जप्त करत तहसीलच्या आवारामध्ये लावले गेले होते. मात्र 16 ऑगस्टला चक्क दिवसा तहसीलच्या आवारातून हे 4 ट्रॅक्टर चोरीला गेलेत. त्यामुळे मोठी खळबळ उडाली आहे. तर या घटनेमुळे तहसील प्रशासनाच्या कामकाजावर आणि तेथील सुरक्षेविषयी मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. अंदाजे सुमारे 5.5 लाखांची किंमत असलेले 4 ट्रॅक्टर प्रशासनाच्या नाकाखालून चोरीला जातात, यामुळे अनेक प्रश्न देखील उपस्थित होत आहेत. नेमकी याची तहसीलच्या अधिकाऱ्यांना खरोखरच माहिती नाही की हे ट्रॅक्टर तेथील कुणाच्या आशीर्वादानं चोरीला गेलेत, असाही प्रश्न विचारला जातोय. या चोरी प्रकरणातील तहसील कार्यालयाचे अव्वल कारकून लांघे यांच्या फिर्यादीवरून शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हाही दाखल झालाय. याबाबत शहर पोलीस तपास करतायत. विशेष म्हणजे या ठिकाणी कैद्यांना ठेवण्यासाठी तहसीलच्या आवारामध्ये कारागृह देखील आहे. तेथे पोलीस हे 24 तास असतात आणि CCTV देखील आहेत. तरी देखील ट्रॅक्टर चोरीला गेल्यामुळे मोठी खळबळ उडाली आहे आणि या चोरीमुळे एक ना अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Kopargaon.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.